मित्रांनो, भारतीय योगाभ्यासी मंडळ या संस्थेची स्थापना 1974 साली परमपूज्य जनार्दन स्वामी यांच्या आदेशानुसार गुरुवर्य स्वर्गीय सोहोनी सरांनी केली. गेल्या 40 वर्षापासून ही संस्था अमरावतीकरांसाठी निशुल्क योग वर्ग चालवून योगाचा प्रसार आणि प्रचार करीत आहे. मित्रांनो, अमरावतीच्या श्रीराम ट्रस्टचे संस्थापक स्वर्गीय रामरतनजी चांडक यांनी त्यावेळी राजापेठ येथील दीपार्चन सभागृह योग वर्गासाठी उपलब्ध करून दिले होते. आजही चांडक कुटुंबियांनी ही परंपरा कायम ठेवून योग वर्गासाठी रामार्पण सभागृह निशुल्क उपलब्ध करून दिले आहे. मित्रांनो, राजापेठ येथील दीपार्चन सभागृहाच्या रामार्पण हॉलमध्ये दररोज सकाळी 6 ते 7 या वेळेत पुरुषांसाठी व 7 ते 8 या वेळेत महिलांसाठी मंडळामार्फत निशुल्क योग वर्ग सुरू आहेत. या वर्गामध्ये आसने, ध्यान, जप, प्राणायाम यांचा अभ्यास करवून घेतला जातो. मित्रांनो, आसनांच्या रूपाने शारीरिक व्यायामाबरोबरच जप, ध्यान व प्राणायामाच्या मदतीने मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी देखील या वर्गांमधून मार्गदर्शन केले जाते. इच्छुकांनी या वर्गाचा अवश्य लाभ घ्यावा असे या निमित्ताने मंडळातर्फे आवाहन करण्यात आले आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.